मोदी सरांनी हे जे ऑपरेशन सिंदूर केलं त्यातनं त्यांनी ह्या सगळ्या तीस जणांना श्रद्धांजलीच वाहिलेली आहे. आणि त्यांनी आता जे हे ऑपरेशन सिंदूर नाव दिलं तर त्याच्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे, कारण त्यांनी आमच्या भावना जाण जाणून घेतल्या. आमचं कुंकू त्या भ्याड दहशतवाद्यांनी पुसलं. आमच्या समोर धडाधड बुलेट्स मारून माझ्या मिस्टरांना त्यांनी धारातीर्थ पाडलं, पण माझ्या मिस्टरांनी त्यांचं कुठल्याही धर्माचं काहीही नाव नाही घेतलं, याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि आज जे मोदी सरांनी ऑपरेशन सिंदूर हे नाव देऊन त्या दहशतवाद्यांच्या त्या तळांवरती, त्या मदरशांवरती किंवा त्या नऊ ठिकाणांवरती जो हल्ला केलाय तो अतिशय योग्य आहे. हा धडा त्यांना शिकवायलाच हवा.
तर कालपर्यंत कधी धडा देणार, कधी भारत पाकिस्तानवर हल्ला करणार याच्या सगळ्या चर्चा सुरू होत्या. मागचे आठ दिवस कसे होते, काय धाकधूक होती, कशा पद्धतीने तुम्हाला रिॲक्शन मिळालं असं वाटत होतं?
खरं सांगू का, मला कसलीच धाकधूक नव्हती. मला एकच खात्री होती की जेव्हा आम्ही हे मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवलेत, त्यांच्या मुलींचे मेसेज, म्हणजे आम्ही त्यांच्या मुली आहोत मोदी सरांच्या, तर त्यांच्या मुलींचे मेसेज त्या वडिलांपर्यंत पोहोचलेले होते आणि ते हल्ला करणार याची मला पूर्ण खात्री होती. जेव्हा त्यांनी आधी ते उरी किंवा ते प्रकरण झाले तेव्हा त्यांनी हा हल्ला करून लोकांना दाखवून दिलं त्या दहशतवाद्यांना की आम्ही करू शकतो. तसाच आत्ताही मला खात्री होती की ते करणार, थोडा वेळ घेणार आणि ते करणारच, याची मला पूर्ण खात्री होती.
आपल्यासोबत आसावरी जगदाळे आहे, तिच्या वडिलांचा इथे मृत्यू झाला होता याच हल्ल्यात. आसावरी, काय वाटतंय आज खऱ्या अर्थानं वडिलांना श्रद्धांजली मिळाल्याचं मिळाल्यासारखं दिसतंय?
हो, माझ्या वडिलांना आज खऱ्या अर्थी श्रद्धांजली मिळाली आहे, सरकारकडनं मिळाली आहे आज खऱ्या अर्थी. आणि त्यांचं बलिदान वाया गेलं नाही. पंधरा दिवसात त्यांनी हे मिशन कंप्लीट केलं, ह्याच्यासाठी मला प्रचंड म्हणजे चांगलं वाटतंय आणि सरकारला माझ्या मनापासून आभार आहेत ह्याच्यासाठी की जे त्यांनी केलं. पंधरा दिवसाच्या आत आत माझ्या वडिलांना, माझ्या वडिलांसकट जे जे लोक वीरमरण पावले होते त्या इन्सिडेंटमध्ये बावीस तारखेच्या काळ्या दिवसाच्या दिवशी, तर त्याचं आज रिस्पॉन्स म्हणून भारताने जे केलं त्याच्यासाठी मला खूप प्राऊड वाटतंय की मी भारताची नागरिक आहे.
आग मागच्या आठ दिवसात तुम्हाला काही धाकधूक होती का, कसं प्रत्युत्तर मिळेल असं वाटत होतं?
जेव्हा मग मॉक ड्रिल्सबद्दल आम्हाला कळालं तेव्हा खूप भीती वाटत होती, कारण I think nineteen seventy वनला शेवटचं मॉक ड्रिल झालं होतं, त्यानंतर आज दोन हजार पंचवीसमध्ये ते करण्यात येणार होतं. त्यामुळे पूर्ण अंधार होता की माहिती नव्हतं की काय आहे काय नाही. न्यूज पण आम्हाला माहीत नव्हतं. आम्हाला सकाळी आमच्या नातेवाईकांचा म्हणजे माझ्या मामाचा आम्हाला पहाटे फोन आला की तुम्ही न्यूज चॅनल लावा, तुम्हाला कळेल की भारताने आपल्या म्हणजे जे एअर स्ट्राईक केलं आहे आणि जे बलिदान दिलं घे घेतलं गेलं होतं आपल्या लोकांचं ते वाया न वाया नाही गेलं.
तर प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये हीच भावना आहे की आमच्यावर जो हल्ला झाला त्याचा बदला भारतानं घेतलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.